नमस्कार, आपण निलंगा नगर परिषदच्या या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अनेक कार्यकर्ते, नेते यांच्या मुलाखती घेत आहोत. सध्याची जी परिस्थिती आहे, काँग्रेसचे लोक म्हणत आहेत विकास झाला नाही, BJPचे लोक म्हणत आहेत नगर परिषदच्या शहरामध्ये विकास झाला. नेमकं काय विकास झाला? आपल्यासोबत तानाजी बिराजदार आहेत, आपण त्यांना बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
खरं तर निवडणूक म्हणली की आरोप प्रत्यारोप होतच असतो, परंतु काँग्रेसवाले असं म्हणत आहेत की भारतीय जनता पार्टीनं गेल्या 9 वर्षात कसलाच विकास केला नाही.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व जनतेस आणि विरोधकांना देखील सांगू इच्छितो, लोकनेते माननीय श्री संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब, युवा नेते माननीय श्री अरविंद भाऊ पाटील निलंगेकर साहेब यांच्या माध्यमातून मागच्या पंचवार्षिकमध्ये जे विकास कामं झाले ते विकास कामाची जर यादी वाचायला गेली तर कमीत कमी अर्धा तास लागेल. आणि आत्ताच आमचे नेते माननीय श्री संभाजी भैया पाटील साहेबांच्या बैठक घेत असताना किंवा विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना आम्हाला असं सांगावंसं वाटतं की बाबा बऱ्याच जणांचे जाहीरनामे असतात, पण मागच्या पंचवार्षिक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाने जो जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनाम्यातील जवळपास 90% कामं पूर्ण झाली आहेत आणि जाहीरनाम्यात नसलेली कामं, असंख्य कामं ते पूर्ण झाले, पण ते विरोधकांना दिसत नाही. आता माझ्यासमोर तशी यादी आहे, पण यादी वाचून दाखवत बसलो तर खूप वेळ लागेल. त्यामुळं विरोधकांना जर समजा असं ठळक जर कामं सांगायची म्हणली, पाणी पुरवठ्याची योजना असेल किंवा 105 फूट उंच तिरंगा ध्वज या निलंगा नगरीमध्ये माननीय भैयासाहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. तसंच महामानव भारतरत्न श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं एक स्मारक या ठिकाणी आपण पाहायला बघतोय. त्याच्यानंतर अटल वॉकवे आहे, याच्या माध्यमातून निलंगा नगरीतील म्हणजे नागरिकांचं आरोग्य सदृढ राहावं. केवळ रस्ते आणि नाले करणे म्हणजे विकास नाहीये, तर आरोग्यासाठी देखील माननीय भैयासाहेब असतील, माननीय अरविंद पाटील निलंगेकर साहेब असतील, यांनी लक्षपूर्वक देऊन या ठिकाणी कामं केले. आपण अटल वॉकवे बघतो, त्या ठिकाणी असंख्य नागरिक आहेत जे की आपल्या आरोग्याची काळजी घेत घेत आणि निसर्गाचं सौंदर्य बघत बघत त्या ठिकाणी वॉकवे करतात. अशा अनेक योजना आहेत की ज्याच्या माध्यमातून भैयासाहेबनी जो विकास केला त्या विकासाच्या माध्यमातून आम्ही आज निलंगा नगरपालिकेमध्ये जातो. निलंगा प्रभाग 2चा मी प्रभारी म्हणून आपल्याला सांगतो, मागच्या 15 दिवसांपासून आम्ही त्या प्रभागात फिरतोय. नागरिकांचा उदंड प्रतिसाद आहे, अतिशय सकारात्मक प्रतिसाद आम्हाला त्या नागरिकांचा येतोय. ठीक आहे, विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, विकास कधी पूर्ण होत नसतो, पण तो विश्वास विकास कोण करू शकते म्हणजे विकासाची ग्वाही भैयासाहेब सांगतात की बाबा मी या सर्व उमेदवाराचा या नगरपालिकेचा गॅरंटर आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण बघतो की बाबा गॅरंटर जर सक्षम असेल तर आपल्याला जे मिळणारं म्हणजे एक पुढचं भविष्यामध्ये येणारा जे विकास निधी असेल ते खेचून आणणारे नेतृत्व म्हणून माननीय भैयासाहेब आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की विरोधकांना कुठलेच मुद्दे नसल्यामुळं ते कुठले तरी छोटे मोठे मुद्दे काढून समाजामध्ये तेढ निर्माण करून, जातीय तेढ निर्माण करून, छोट्या गोष्टीचं भांडवल करून ते राजकारण करण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटतं.
बरं, आपण प्रभारी म्हणून प्रत्येक प्रभागात फिरत आहात, दोनमध्ये आपण सध्या प्रभारी आहात. तिथल्या लोकांच्या प्रामुख्यानं कुठल्या अडचणी आपल्याला जाणवत आहेत आता?
मी प्रभाग 2चा प्रभारी आहे. माझे उमेदवार आहेत, एक उमेदवार नाबदे लक्ष्मीबाई मारुती, त्याच्यानंतर दुसरे उमेदवार आहेत स्वामी वीरभद्र वैजनाथप्पा. आणि आम्ही प्रभागात फिरत असताना बऱ्याच ठिकाणी नाली रस्ता हे सगळं झाले. मुख्यतः काम जर सांगायचं म्हणलं आमच्या प्रभागातलं तर जे विश्वकर्मा जे मंदिर आहे ते विश्वकर्मा मंदिरचं जे सभागृह आहे ते अतिशय चांगलं, म्हणजे आज त्या ठिकाणी गोरगरिबांचे कार्यक्रम अगदी कमी पैशामध्ये होत आहेत. म्हणजे ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट त्या पांचाळ कॉलनीमध्ये असेल, वीरभद्र कॉलनीमध्ये असेल, म्हणजे असे अनेक कामं आहेत. संत तुकाराम मंदिरापासून जे सभागृह आहे किंवा बसवेश्वर वाचनालय आहे, असे कितीतरी कामं त्या प्रभागामध्ये झालेत आणि अतिशय स्टँडर्ड तो वार्ड आहे. आणि मागच्या विधानसभेला देखील त्या वार्डामध्ये माननीय भैया साहेबांना जवळपास 450 मताची लीड मिळालेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, कामं झाल्यामुळे लोकांनी अतिशय भरभरून असं प्रेम माननीय भैया साहेबांना दिलेलं आहे.
पक्षामध्ये अनेक लोकांना नगरसेवक पदाची इच्छा होती, परंतु त्यांना संधी मिळाली नाही. ती लोक नाराज आहेत का? त्यांचं काय सध्याची परिस्थिती आहे?
नाही, कसं आहे, भारतीय जनता पार्टी हा एक परिवार म्हणून आम्ही सगळे काम करतो. आज मी आहे, आणखी कोण आहे, आमचे लोबे साहेब आहेत, हे सगळे एक पार्टी विचार म्हणून आम्ही काम करत असतो. आता जर आपण बघितला उमेदवार जर आपण बघितलो तर ज्या उमेदवारांनी 20-20 वर्ष, 10-10 वर्ष, 25-25 वर्ष पक्षासाठी दिलेलं आहे, अशा उमेदवारांना भैयासाहेबांनी संधी दिली. जे तरुण कार्यकर्ते आहेत, ज्या तरुणांनी मागच्या 10-15 वर्षापासून लोकांच्या संपर्कात राहून जे विकास कामं केले, लोकांच्या संपर्कात आहेत, अशा लोकांना त्यांनी भैयासाहेबांनी उमेदवारी दिली. आणि सोशल इंजिनिअरिंगचा जर आपण विचार केलो तर सर्व समाजातील म्हणजे मुस्लिम असतील, दलित असेल किंवा ओबीसी असतील, सर्वांना भैयासाहेबांनी उमेदवारी देऊन न्याय देण्याचा, सर्व कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात. आमच्या पक्षामध्ये कोणीही नाराज नाही आणि कोणीही आज म्हणजे असं नाही की बाबा असं झालं तसं झालं असा म्हणणारा कार्यकर्ता नाही. एक छत्री आणि एक विचारानं चालणारा हा पक्ष आहे. माननीय भैयासाहेबांच्या विचारानं चालणारा पक्ष आहे. आणि युवा नेते अरविंद भाऊ पाटील साहेबांच्या विचारानं चालणारा हा पक्ष आहे.
संभाजी पाटील आणि अरविंद पाटील हेच का निलंग्यासाठी काय आवश्यक आहे?
नाही, ते नेते म्हणून कधी या लोकांसोबत वागलेले नाही. किंवा आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला जर असं विचारलं किंवा भैया साहेबच तुम्हाला का आवडतात किंवा छोटू भैयाच तुम्हाला का आवडतात, तर त्याचं कारण असं आहे की आम्ही त्यांच्याकडे काहीतरी मिळतंय म्हणून सोबत नाही आहोत. त्यांची जी वागणूक आहे सर्वसामान्य कार्यकर्त्यांसोबत एक जिव्हाळा आहे. आम्ही त्यांच्या किचन पर्यंत जाऊन हक्कानं त्यांचा हात धरून भैयासाहेब हे केलंच पाहिजे असं म्हणू शकतो. म्हणून
अरविंद पाटलाची एक वेगळी युवकामध्ये क्रेज काय आहे, नेमकं काय कारण आहे?
मी या विषयावर जर बोलायचं म्हणलं तर खूप वेळ, म्हणजे खूप तुमचा वेळ मी घेईन, पण मी थोडक्यात सांगतो. भैया साहेबांचा आय कॉन्टॅक्ट बऱ्याच कार्यकर्त्यासोबत आहे. आय कॉन्टॅक्ट कधी असतो म्हणजे डोळ्यांनी जो संवाद जिथं होतो तिथं प्रेम असतं, तिथं जिव्हाळा असतो. भैया साहेबांच्या डोळ्याकडे बघून बरेच कार्यकर्ते ओळखतात की भैया साहेबांच्या मनात काय चाललंय, आणि याच्यामुळे आमची अटॅचमेंट आहे. भैया साहेबांकडे काहीतरी मिळवण्यासाठी कुठल्याच कार्यकर्त्यासोबत नसतात. भैया साहेबांनी ज्या कार्यकर्त्यांची प्रेम लावलंय, भैया साहेबांनी या कार्यकर्त्यांना जी आपुलकीची वागणूक दिली आहे, एक हक्काचं व्यासपीठ, कधी तुम्ही फोन करा, काही अडचण आली तर सदैव ते आपल्या कार्यकर्त्याच्या मागे उभा टाकतात. आणि प्रश्न हे निर्माण होत असतात, प्रश्न तर ते सोडवणारच आहेत, पण वैयक्तिक अडचणीमध्ये खंबीरपणे युवकांच्या पाठीशी उभं राहणारं नेतृत्व म्हणून युवा नेते माननीय अरविंद भाऊ पाटील निलंगेकर साहेब असतील किंवा आमचे आदरणीय भैया साहेब असतील, आदरणीय आक्का साहेब असतील, जर हे दोघं जरी इथं नसतील तर आक्का साहेब प्रत्येक येणाऱ्या घरातल्या कार्यकर्त्याला, कुठलाही कार्यकर्ता असेल, मायेनं वागणूक देणार, मायेनं सन्मान असेल का आपुलकीनं विचारपूस करणार. हे एक परिवार आहे. आम्ही पक्ष म्हणून सोबत आहोत, पण एक परिवार म्हणून आमची वागणूक जास्त असल्यामुळं भैया साहेबांची असेल, छोटू भैयांची असेल, सगळ्यांची क्रेज या युवकामध्ये आहे.
एकंदरीत प्रचार यंत्रणेमध्ये भारतीय जनता पार्टीची आजची परिस्थिती काय आहे?
आता मी प्रभाग 2चा प्रभारी असल्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छितो की आमचे जवळपास 2 राऊंड कंप्लीट झाले. म्हणजे आम्ही मतदारापर्यंत प्रत्येकाच्या डोर टू डोर जाण्याचा प्रयत्न करतोय आणि मतदारापर्यंत मतदाराचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही त्यांच्या दारापर्यंत गेलोय आणि दारापर्यंत जाऊन लोकांना समजून घेतोय किंवा कसं आहे, लोक बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, रस्ते नाल्या झाले, पण लोकांना जे लोकांच्या दृष्टिकोनातून निलंगा डेव्हलप होण्यासाठी जी अपेक्षा आहे त्यांच्या अपेक्षा देखील आम्ही त्यांच्या मांडून घेऊन म्हणजे भैयासाहेबांकडे देतो. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपलं निलंगा कसं असलं पाहिजे हे देखील आम्ही जनतेला विचारून ते करण्याचा किंवा ते काम भैयासाहेबांना सांगून ते नक्कीच होतील असा विश्वास आम्ही लोकांना देतो.
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला 100% आवाहन करणार की बुवा एक विचार करा, केंद्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, राज्यामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि लातूरचे पालकमंत्री भारतीय जनता पार्टीचे, आपले नेते आदरणीय श्री संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब हे भारतीय जनता पार्टीचे आणि सर्व म्हणजे वरून खालपर्यंत जर सत्ता असेल आणि आपल्याला जर एखादी काम निलंगा नगरपालिकेला विकास निधी द्यायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल की बाबा ज्या माणसाकडून विकास होऊ शकतो त्या माणसाला आपण मतदान केलं पाहिजे. आपण घरामध्ये गडी ठेवत असताना किंवा आणखी काही जर समजा एखाद्या घरात मुलगी देत असताना.